नमस्कार, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर लाडकी बहीण योजनेची E kyc करणे हे अठरा सप्टेंबर पासून सुरू झालेले आहे आणि जवळपास पंधरा दिवसाचा कालावधी होऊन सुद्धा लाडकी बहीण योजनेची E kyc व्यवस्थितपणे होत नाही आहे आणि लाडकी बहीण योजनेची E kyc करताना भरपूर प्रमाणात अडचणींना सामोर जावे लागत आहे. कधी वेबसाईट ओपन होत नाही, तर कधी वेबसाईट ओपन झाली तर ओ टी पी येत नाही, तर कधी ओ टी पी आला तर ओ टी पी टाकायचं ऑप्शन येत नाही आणि ओ टी पी टाकायचं ऑप्शन आलं तर एरर येत आहे आणि अनेक प्रकारचे एरर येत आहे. तर या संदर्भात महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी आता दखल घेण्यात आलेली आहे आणि लाडकी बहीण योजनेची E kyc करण्यासाठी आता वेबसाईट व्यवस्थितपणे सुरू करण्यात येणार आहे. आणि या संदर्भात महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी आपल्या फेसबुक पेजवर अधिकृतपणे काही सूचना देण्यात आलेल्या आहे. तर काय सूचना देण्यात आलेल्या आहे हे आपण समोर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा व व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. तर बघा, महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी आपल्या फेसबुक पेजवर अधिकृतपणे पोस्ट करून ही माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा, यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे E kyc करताना ओ टी पी बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आलेली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञाच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन E kyc प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार, याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या E kyc संदर्भात महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी आपल्या फेसबुक पेजवर अधिकृतपणे पोस्ट करून या सूचना देण्यात आलेल्या आहे आणि आता लवकरच लाडकी बहीण योजनेची E kyc करण्यासाठी वेबसाईट लवकरच व्यवस्थितपणे सुरू करण्यात येणार आहे आणि लवकरच लाडकी बहीण योजनेची E kyc व्यवस्थितपणे करता येणार आहे.
तर ही होती लाडकी बहीण योजनेच्या E kyc संदर्भातील माहिती. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.